कांदा लसूण न घालता फ्लॉवरचे पराठे. कीड नसलेला आणि असा घट्ट फ्लॉवर बघून घ्यायचा. फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतलाय बरं का. फ्लॉवर किसून घेऊया. फ्लॉवरची भाजी करूयात. मोहरी, हिंग, हळद, कोथिंबीर. थोडी कोथिंबीर घालायची, फ्लॉवरचा उग्रपणा कमी होतो. किसलेला फ्लॉवर, मीठ, तिखट, 2 ते 3 मिनिटाची एक वाफ. आता भरपूर कोथिंबीर घालू, त्यामुळे स्वाद छान येतो आणि फ्लॉवरचा वास अजिबात येत नाही. भाजी जमेल तेवढी कोरडी करून घ्यायची, कारण की ती पिठात घालून आपल्याला लाटायची आहे आणि जर का ओलीच राहिली तर ती लाटता येणार नाही. भाजी ताटात काढून घेऊ म्हणजे ती गार होईल. कणिक भिजवताना हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचं म्हणजे पराठे खुसखुशीत होतात. मीठ, डाळीचं पीठ, थोडंसं तेल. कणिक थोडीशी लूज भिजवायची म्हणजे paratha लाटताना सोपा पडतो. कणिक सैलसर भिजली आहे, 10 मिनिटं झाकून ठेवू. थोडंसं तेल लावून मळून घ्यायची. कणिक किती सुंदर भिजली आहे. हाताला थोडंसं तेल लावून अशी वाटी बनवून घ्यायची आहे. भाजी भरलेला जो उंडा आहे तो हातानेच असा थोडासा मोठा करून घ्यायचा. हलक्या हाताने लाटून घ्यायचे. दोन्ही साईडनी तेल किंवा तूप लावून paratha भाजून घ्यायचा. सुंदर आलाय कलर. फ्लॉवरचा paratha तयार. एन्जॉय.